सांगोल्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या जाहीर नागरी सत्काराचं आयोजन वाकी घेरडी गावात आज करण्यात आले. हा कार्यक्रम वाकी घेरडी ग्रामपंचायतीकडून आयोजित करण्यात आला आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी निवडणुकीत दणदणीत विजय संपादन केल्यानंतर त्यांचा तालुक्यातील विविध गावांमध्ये सत्कार करण्यात येत आहे. मागील आठवड्यात खवासपूर गावात त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला होता. याच कार्यक्रमात माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचाही सत्कार करण्यात आला होता. आज शनिवारी तालुक्यातील वाकी घेरडी ग्रामपंचायतीकडून या सत्काराचं आयोजन करण्यात आले. आमदार आणि खासदार यांचा एकत्रित सत्कार विविध गावांमध्ये होत असल्याने त्या गावासह आजूबाजूच्या गावातील विविध समस्यांवर चर्चा घडून येत आहेत. त्या गावातील ग्रामस्थ या दोन्ही लोकप्रतिनिधींना निवेदनं देत आहेत. त्या निवेदनातून त्या त्या गावातील विविध समस्यांवर तातडीने उपाययोजना केली जात आहे. त्यामुळं विविध गावात आयोजित करण्यात येणाऱ्या या सत्कार कार्यक्रमामुळं स्थानिक प्रश्न सुटण्याचा मार्ग मोकळा होताना दिसत आहे. तर वाकी घेरडी गावात आज सायंकाळी सहा वाजता हा सत्काराचा कार्यक्रम होत आहे आणि या कार्यक्रमासाठी सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख तसेच माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. वाकी घेरडी ग्रामपंचायतीच्या वतीनं या नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आले. या सत्काराची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. वाकी घेरडी गावातील मुख्य चौकातील पटांगणात हा जंगी सत्कार सोहळा होणार आहे. या नागरी सत्कार कार्यक्रमासाठी वाकी घेरडी तसेच पंचक्रोशीतील कार्यकर्त्यांनी, मतदारांनी, ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.